चला हवा येऊ द्या या छोट्या पडद्यावरील कार्यक्रमामुळे अभिनेत्री श्रेया बुगडे घराघरात लोकप्रिय झाली. विनोदाचं अचूक टायमिंग साधत तिने असंख्य प्रेक्षकांची मनं जिंकली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने श्रेयाने महाराष्ट्रभर दौरे केले. जवळपास 50,000 लोकांसमोर न डगमगता स्किट सादर करणाऱ्या श्रेयाला प्रत्यक्षात ऑडिशनची प्रचंड भीती वाटते. याबद्दल अभिनेत्रीने नुकतंच एका यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत खुलासा केला आहे. एवढी लोकप्रियता मिळाल्यावर तू अजूनही ऑडिशन द्यायला जाते का? असा प्रश्न श्रेयाला विचारण्यात आला. यावर अभिनेत्री म्हणाली, माझ्या आयुष्यातील ही गंमत यापूर्वी मी कोणालाच सांगितली नाही. ऑडिशनमध्ये मी कधीच चांगलं परफॉर्म केलेलं नाही. मला ऑडिशन देताना प्रचंड तणाव येतो आणि भीती वाटते. मला 50,000 लोकांसमोर एखाद्या कार्यक्रमात अचानक सादरीकरण करायला सांगितलं तर मला काहीच वाटणार नाही. मी खूप चांगलं परफॉर्म करेल. पण याऐवजी जर मला कोणी सांगितलं ऑडिशनला जा, तर आदल्या रात्रीपासून मला झोप लागत नाही. श्रेया पुढे म्हणाली, सुरुवातीला मी अनेक ऑडिशन दिल्या आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टी मी अनुभवल्या आहे. माझ्याबरोबर ऑडिशनला येणाऱ्या इतर मुली एकदम प्रोफेशनल असायच्या. कित्येकदा माझा नंबर यायच्या आधी ऑडिशनमधून पळून आले आहे. कॉलेजपासून ज्यांनी माझं काम पाहिलं होतं अशा दिग्दर्शकांमुळे मला ऑडिशन न देता काही कामं मिळाली. मी दिलेल्या 99% ऑडिशनमध्ये माझं सिलेक्शन झालं नाही. आता सेल्फ टेस्ट हा वेगळा प्रकार चालू झाला आहे. यामुळे घरबसल्या आणि ऑडिशन रेकॉर्ड करून पाठवायची असतात. हे मला त्या मानाने सोयीस्कर जातं, असं श्रेयाने सांगितलं. दरम्यान अभिनेत्रीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर गेली 10 वर्षं श्रेया चला हवा येऊ द्या या लोकप्रिय कार्यक्रमातून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे.